आज काय स्पेशल, तर आज आपण बनवणार आहोत मस्त हिरव्या मुगाची आमटी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि क्रांती बिल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर काय करायचं, सुरुवातीला मस्त असं पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं, अगदी कोमट हाताला थोडंसं चटका लागेल एवढं. आणि मग त्यामध्ये हिरवे मूग टाकून कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि मग फोडणी टाकण्यासाठी कढई ठेवायची. आणि ही रेसिपी तुम्ही कधी याआधी खाल्ली आहे का किंवा तुम्हाला कोणी बनवून दिली नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही कोणाला बनवून दिली का ते सांगा. मग मला ही रेसिपी माझ्या मम्मीकडूनच मी शिकली होती. ती देखील असंच मस्त असं मूग शिजवून छान अशी आमटी बनवायची, कारण मोड आल्या मो मोड आलेल्या मुगाची आमटी तर सर्वांनाच माहीत आहे, पण ही आमटी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मला खात्री आहे, मी खात्रीनं तुम्हाला सांगते की तुम्हाला ही आमटी नक्की आवडणार. तर काय करायचं, सर्वात अगोदर कढई ठेवायची गॅसवर. कढई गरम झाली की मग त्यामध्ये टाकायचं मस्त असं तेल. तेल गरम झालं की मग टाकायचे जिरे आणि जिरे छान असे तडतडले, सॉरी मोहरी मोहरी छान तडतडली मग लसण टाकायचं आणि जिरे देखील टाकायचे आणि छान असं हे परतलं की मग त्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता आणि क हिरवा कढीपत्ता आहे, म्हणजे तुमच्याकडे हिरवा नसेल तुम्ही सुकलेला कढीपत्ता देखील घालू शकता. मग त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा घालायचा, एक कांदा बारीक चिरलेला, एकदम बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आणि कांदा छान असा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा, हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा कांदा देखील परतत आहे, असाच तुम्ही देखील परतवून घ्यायचा आहे. छान कांदा परतला की मग फोडणी छान बसते आपली. आणि गॅस थोडा मीडियम ठेवायचा, फुल गॅसवर नाही परतवून घ्यायचं, कारण फुल गॅसवर छान परतत नाही. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकू. तर त्यासाठी थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडीशी धने पावडर, घरगुती काळा मसाला, घरगुती लाल मसाला, मसाले एवढेच. आणि मग त्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार आणि मग थोडंसं शेंगदाण्याचा कूट देखील घालायचा आहे. आणि हे छान असं परतवून घ्यायचं, हे छान एकजीव झालं पाहिजे आणि मसाले देखील छान परतले पाहिजेत, कारण मसाले जर परतले तरच भाजीला एक छान असा सुगंध येतो, छान भाजीला तरी येते आणि सुगंध काय घरभर पसरतो, काय सांगू तुम्हाला. आणि आता यामध्ये ना मूग टाकायचे. खूप दिवसातनं ही भाजी मी बनवली होती, पण खरंच मला आणि माझ्या अहोंना देखील ही भाजी खूप आवडली, खूप छान झाली होती, आम्ही तरी खूप खाल्ली. आणि तुम्ही पाहू शकता मस्त आता हे शिजलेले मूग देखील यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. आणि आता मूग देखील छान यामध्ये परतवून घ्यायचे आहेत, एक दोन मिनिटं मूग परतले पाहिजेत. आणि मूग शिजवताना मी यामध्ये काहीही घातलं नव्हतं, फक्त थोडंसं गरम पाणी घातलं आणि गरम पाण्यामध्ये मूग घातले, बाकी असं नवीन असं काहीच मी यामध्ये घातलेलं नाही आहे.
तरी देखील किती छान असे याला छान असं कोटिंग आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे मूग दिसत आहेत आणि मसाला देखील मुगाला छान असा लागलेला आहे आणि छान असं आपलं हे आता परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं हे परतत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील यातलं खालचं पाणी जे आहे तर ते पाणी छान करपून जाईपर्यंत आपण परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यातलं पाणी जे आहे ते पूर्ण नाहीसं झालेलं आहे. पूर्ण पाणी नाहीसं होईपर्यंत मी हे परतलेलं आहे. आणि ह्याला तुम्ही पाहू शकता आता कडेनं तेल देखील यायला लागलेलं आहे, म्हणजे सगळीकडेच तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसत असेलच. कडेने मस्त छान तेल आलेलं आहे. तुम्ही ना या मुगाची उसळ देखील करून खाऊ शकता. तुम्हाला जर मिक्स डाळीची भाजी पाहिजे असेल तर ना कमेंट क सॉरी मिक्स कडधान्यांची भाजी पाहिजे असेल ना तर मला एक कमेंट करा मिक्स भाजी म्हणून, मी नक्की अपलोड करते, नक्की म्हणजे नक्की अपलोड करते. आणि आता छान असं यामध्ये पाणी घालायचं आणि हवं तेवढं पाणी घालायचं आपल्याला आणि मग मस्त अशी भाजी ही आता शिजवून घ्यायची आहे. छान उकळी येऊ द्यायची आहे, मीडियम गॅसवर उकळी येऊ द्यायची. माझ्याकडून चुकून गॅस फुल झाला आणि उकळीची आली उकळी आली पण उकळी आल्यामुळं सगळी तरी जी आहे तर ती तरी नाहीशी झाली. त्यामुळं उकळी येऊ द्यायची असेल तर प्लीज कमी गॅस करा. मी अगोदर कमी केला आणि अचानक गॅस मोठा कधी केला माझं मलाच समजलं नाही. आणि तुम्ही पाहू शकता सगळी सहजा सगळी तरी जी आहे तर ती तरी निघून गेली भाजीवरची. आणि कशी वाटली आजची मुगाचे मुगाची आमटी नक्की कमेंट करून सांगा. आता वरून तुम्ही यामध्ये कोथिंबीर देखील कापून घालू शकता बारीक चिरून. आणि कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच कोणकोणत्या recipes तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन recipes तुम्हाला पाहायला मिळत असतात. चला तर मग बाय बाय, भेटूयात उद्या. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे खात राहा. बाय सर्वांना.